नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत जो आपल्यापैकी प्रत्येकाच्या आयुष्याशी जोडलेला आहे. तो विषय म्हणजे आपल्या आयुष्यातील चुका. हो, आपण सर्वजण चुका करतो, पण त्या चुकामधून योग्य मार्ग कसा काढायचा हे आपल्याला कळत नाही. पण एक अशी महान शक्ती आहे जी आपल्याला या चुका दाखवते आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्गही दाखवते. ती शक्ती म्हणजे श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणून घेणार आहोत की श्री स्वामी समर्थ आपल्या चुका आपल्याला कसे दाखवतात आणि योग्य मार्गावर कसे आणतात. आपली पहिली चूक, कर्म आणि परिणाम न समजणे. स्वामी समर्थांनी नेहमीच कर्माच्या सिद्धांतावर भर दिला आहे. जेव्हा आपण चुकीचा कर्म करतो तेव्हा त्याचे परिणाम लगेच किंवा काही काळाने दिसू लागतात. उदाहरणार्थ, जर तुम्ही कोणाशी वाईट तुमच्या जीवनात तर तुमच्या जीवनात अचानक अडचणी येऊ लागतील. या अडचणी म्हणजे स्वामींनी तुम्हाला दिलेला एक इशारा असतो. हा इशारा आपल्याला सांगतो की आपण काहीतरी चुकीचे केले आहे. यालाच आपण स्वामींची सूचना म्हणू शकतो. आपली दुसरी चूक, अहंकार आणि लोभ. अहंकार आणि लोभ हे मानवाच्या सर्वात मोठ्या चुका आहेत. जेव्हा आपल्यामध्ये अहंकार वाढतो तेव्हा आपण आपण इतरांना तुच्छ लेखायला लागतो आणि जेव्हा लोभ वाढतो तेव्हा चुकीच्या मार्गाने पैसा कमवण्याचा विचार किंवा गोष्टी मिळवण्याचा प्रयत्न करतो. अशा वेळी स्वामी समर्थ आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे समजावून सांगतात. कधीतरी एकदा, कधीतरी एखाद्या अपयशातून, कधीतरी एखाद्या जवळच्या व्यक्तीच्या बोलण्यातून तुमच्या लक्षात येईल की की तेव्हा तुम्ही अहंकाराने जेव्हा तुम्ही अहंकाराने वागाल तेव्हा तुमच्या आयुष्यात काहीतरी नकारात्मक घडते. ती नकारात्मक घटना म्हणजे स्वामींनी दिलेला एक इशारा आणि एक धडा असतो. आपली तिसरी चूक, चुकीची संगत आणि निर्णय. आपल्या आयुष्यातील अनेक चुका चुकीच्या लोकांच्या संगतीमुळे किंवा घाईत घेतलेल्या निर्णयामुळे घडतात. जेव्हा तुम्ही चुकीच्या दिशेने जाल तेव्हा स्वामी स्वामी तुम्हाला स्वप्नातून किंवा अगदी रोजच्या आयुष्यातील घटनांमधून संकेत देतात. अचानक तुम्हाला एखाद्या सत्पुरुष व्यक्तीचा सल्ला मिळेल किंवा तुम्ही एखादे पुस्तक वाचाल आणि त्यात तुम्हाला तुमच्या प्रश्नाची उत्तरे मिळतील. हे सर्व स्वामींचेच संकेत आहेत जे तुम्हाला योग्य मार्गावर आणण्यासाठी अदृश्यपणे मदत करत असतात. स्वामी योग्य मार्ग कसा दाखवतो? स्वामी फक्त चुका दाखवत नाही. स्वामी फक्त चुका दाखवत नाही तर त्यातून बाहेर पडण्याचा मार्गही देतात. सत्कर्म करण्याची प्रेरणा. जेव्हा तुम्ही स्वामींना शरण जाल तेव्हा तुमच्या मनात चांगले कर्म करण्याची इच्छा निर्माण होईल. सकारात्मक विचार. स्वामींच्या स्वामींच्या नामस्मरणाने तुमच्या मनात नकारात्मक विचार कमी होऊन सकारात्मकता वाढेल. योग्य व्यक्तींना भेट. तुमच्या आयुष्यात अशा लोकांची भेट होईल जे तुम्हाला योग्य मार्गदर्शन देतील. स्वामी समर्थ म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या वाक्याचा अर्थ केवळ मानसिक आधार नाही, तर तुम्ही जेव्हा चुका कराल तेव्हा ते तुम्हाला योग्य मार्गावर आणण्यासाठी सदैव तयार असतील. व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.